नमस्कार मित्र हो, मी परेश आपणा सर्वांचे आपल्या लाडक्या युवा भारत चॅनलमध्ये पुनश्च एकदा स्वागत करतो. आपण आज माहिती बघणार आहोत पंढरीच्या वारीबद्दल. आपल्या मागच्या पंढरीच्या वारीच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की पंढरीची वारी कधीपासून सुरू झाली असावी, त्याचा इतिहास किती मोठा आहे, त्यानंतर कुठून कुठून महाराष्ट्राच्या प्रदेशांमधून किंवा महाराष्ट्राबाहेरूनही इतर राज्यांमधून पंढरीच्या वारीसाठी कसे लोक येतात आणि संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी ही स्वतंत्रपणे कधी निघायला लागली, त्याच्या मागचे तात्कालिक कारणं काय होते आणि तेव्हापासून आत्तापर्यंत संत श्रेष्ठ माऊली ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज, जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची पालखी कशा पद्धतीने स्वतंत्रपणे आषाढीच्या पंढरीच्या वारीसाठी निघत असते. त्या व्हिडिओची लिंक आपल्या कमेंट बॉक्समध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर मित्र हो, आज आपण बघणार आहोत की ही जी वारी आहे, या वारीमध्ये जे माता भगिनी बंधू पितातुल्य लोक, सर्वत्र समाज हा कशा पद्धतीने आनंदाने सहभागी होतो आणि या वारीमध्ये कशा पद्धतीने शेकडो किलोमीटर पायी चालत जाऊन त्या पंढरीच्या राजाचं दर्शन घेतो आणि आनंदाने आणि तृप्त मनाने पुनश्च आपल्या घरी परततो, याच्या मागचं गूढ रहस्य काय आहे आणि या वारीमधून शिकण्यासारख्या काय गोष्टी आहेत, याच्यावर नजर टाकण्याचा एक छोटासा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तर मित्र हो, ही जी पंढरीची वारी आहे, पंढरीची वारी आता पंढरपूरला असणारा जो विठोबा आहे, जो विठ्ठल आहे, जो पांडुरंग आहे, हे समस्त महाराष्ट्राचंच नव्हे तर समस्त देशाचं आपण म्हणूया एक आराध्य दैवत आहे. ह्या ज्या विठ्ठलाला भेटण्याची एक आस आहे ही सर्व ग्रामस्थांमध्ये, सर्व नागरिकांमध्ये बघायला भेटते, सर्व श्रद्धाळूंमध्ये बघायला भेटते. याचं कारण म्हणजे संत जे होऊन गेले त्यांनी या विठ्ठलाला माहेर म्हटलंय. माझे माहेर पंढरी असा उल्लेख करण्यात आलेला आहे. हे माहेर का म्हटलंय, तर जसं एखादी माहेरवासीन वर्षभरातून आपण म्हणतो जसं दिवाळीला आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत जशा पद्धतीने आपल्या माहेरी येते, तशाच पद्धतीने हे समस्त वारकरी वर्षातून पंढरपूरला आषाढीला, कार्तिकीला जात असतात.
त्या पांडुरंगावर त्यांची एवढी श्रद्धा आहे, एवढा विश्वास आहे, एवढी आस आहे की ते त्याला आपली माऊली म्हणतात. ज्ञानेश्वर महाराजांना आपली माऊली म्हणतात की त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला आहे आनंदाचा, सर्व दुःख विसरण्याचा, समाधानाचा. विचार करा मित्र हो, शेकडो किलोमीटर चालत जाऊन त्यांना काय मिळत असेल? तर त्यांना आत्मीयता मिळते, त्यांना प्रेम मिळतं, त्यांना एकमेकांची सुखदुःख कळतात, त्यांना समजतं की ह्या भागामध्ये काय परिस्थिती चालली आहे. एक आपण म्हणतो एक सोशलनेस एक येतो, एक सामाजिकता, एक सामाजिक एकत्रितता तुम्ही येतात, एकत्रपणे तुम्ही या वारीमध्ये सम्मिलित होतात आणि सर्वजण समान पातळीवर असतात. असं नाही की हा श्रीमंत आहे म्हणून हा कोणत्या तरी वेगळ्या पद्धतीने वारी करतोय आणि हा गरीब आहे म्हणून. सगळेजण पायी चालत जातात, सगळे समान आहेत त्या ईश्वरासमोर. हाही एक संदेश, एक समानतेचा संदेश देखील या वारीतून सर्वत्र दिला जातो. त्याचबरोबर कोणतंही जात किंवा लिंगभेद इथे होत नाही. सर्व जातीचे, सर्व लिंगाचे लोक एकत्र येऊन त्या पंढरीच्या पंढरपूरला जातात, पंढरीच्या त्या राजाला, विठ्ठलाला भेटतात, त्याचं दर्शन घेतात आणि त्याच्यात आनंद मानतात. वर्षभरातून आपण जे दुःख साठवलेलं असतं, काही परिस्थिती, काही आपल्याला संकट आलेले असतात, ते सगळं त्या विठ्ठलाकडे जाऊन त्याला सांगितलं जातं. त्याच्यावर एक श्रद्धा ठेवली जाते. अनन्य श्रद्धेचं हे एक आपण धरू शकता की देव आहे, कारण तो देव आलाच यासाठी आहे या पृथ्वी तलावर, भक्तासाठी, भक्ताच्या हाकेसाठी आलेला देव तो म्हणजे पांडुरंग आहे. आणि याच्यावर श्रद्धा असणारे या संपूर्ण महाराष्ट्रातील जे लोक आहेत, वारकरी संप्रदायाचे जे लोक आहेत, ते अनन्य भावभक्तीने कीर्तन, भजन, अभंग म्हणत पायी चालतात. तुम्हीच विचार करा, शेकडो किलोमीटर पायी चालल्यावर सुद्धा त्यांना कोणताही त्रास जाणवत नाही. आणि ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे की एवढं अंतर चालून सुद्धा त्यांना कोणताही त्रास जाणवत नाही. असं म्हटलं जातं की आपल्या भक्तांचं दुःख, आपल्या भक्तांचे कष्ट बघून स्वतः विठ्ठल वेगवेगळ्या रूपात जाऊन त्या भक्तांचे पाय रात्री चेपतो. सांगण्यामागचा उद्देश लक्षात घ्या की तो देव सतत आपल्याबरोबर असतो, ही जाणीव सुद्धा या वारीतून प्रत्येकाला होते. कोणाच्या ना कोणाच्या रूपातून देव येतो आणि त्याची ती वारी संपन्न करतो. वारी एका नियमाचं उदाहरण आहे की माणसाने स्वतःला नियमात राहून कशा पद्धतीने जगावं हे वारी शिकवते. साचेबद्धपणा, शिस्तप्रिय हे देखील वारी शिकवते.
तुम्ही विचार करा, दरवर्षी एवढेच किलोमीटर ह्या दिवशी चालायचं, एवढेच किलोमीटर ह्या दिवशी चालायचं, हा देखील एक शिस्तीचाच भाग झाला, नियमाचा भाग झाला. आणि नियमात राहून कसं जगावं, कसं जगता येतं आणि सगळ्यांना एकत्र राहून कशा पद्धतीने एक ध्येय साधता येतं, हे देखील वारी शिकवते. त्यामुळे आपण नियमित काम करत असताना रोजच्या जीवनात आपल्या क्षेत्रामध्ये, प्रत्येकाचं क्षेत्र वेगवेगळं आहे, त्या क्षेत्रात काम करत असताना प्रत्येकजण आपल्या वरिष्ठांना किंवा आपल्या हाताखाली काम करणाऱ्यांना, कनिष्ठांना नेहमी नावं ठेवत असतात आणि यांच्यामुळे हे होत नाही, त्यांच्यामुळे ते होत नाही असं आपण नेहमी म्हणत असतो. पण वारी आपल्याला शिकवते, वारी आपल्याला दाखवते की सगळ्यांना एकत्र घेऊन कसं जाता येतं आणि सगळ्यांना एकत्र घेऊन जे अंतिम ध्येय आहे ते कसं गाठता येतं. म्हणून वारी खूप महत्त्वाची आहे. आयुष्यात प्रत्येकाने एकदा तरी वारी करावी असं म्हटलं जातं. तो अनुभव खूप महत्त्वाचा आहे. आणि म्हणून तर तुम्ही विचार करा की तुकाराम महाराजांसारखे, एकनाथ महाराजांसारखे, ज्ञानेश्वर महाराजांसारखे, नामदेव महाराजांसारखे असे अनेक जे संत होऊन गेले या वारकरी संप्रदायात, या सगळ्यांनी वारीला एवढं श्रेष्ठ काम आणलं. तर अशी ही जी पंढरीची वारी आहे ती कालपासून सुरू झाली. काल जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी जी आहे ती देहूवरनं प्रस्थान तिने केलेलं आहे आणि आज माऊली संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आळंदीहून निघते आहे, प्रस्थान करते आहे. या दोन्ही वारींमध्ये तसंच या दोन्ही पालख्यांबरोबर यांचं सोडूनही जे दूरच्या अंतरावर येणारे आहेत ते याच्या आधीच निघालेले आहेत. जसं की निवृत्तीनाथ महाराजांची पालखी नाशिकहून त्र्यंबकेश्वरवरून, मुक्ताईची पालखी मुक्ताईनगरवरून, संत गजानन महाराजांची पालखी शेगावहून, अशा अनेक जणांच्या पालख्या ज्या आहेत या वेगवेगळ्या एरियामधून, वेगवेगळ्या क्षेत्रातून जे ज्या दोरीवर आहेत तेवढ्या अंतरावरून ते तिथून प्रस्थान त्यांचं झालेलं आहे आणि अनेक अंतर त्यांनी कापलेलं आहे आणि त्या पंढरीच्या वाटेवर त्यांनी नजर ठेवून ते सर्व निघालेले आहेत. त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांना ती वारी पूर्ण करण्याचं बळ ईश्वर नक्कीच देवो आणि आपण सर्वांनी या वारीतून नक्कीच सगळ्या चांगल्या गोष्टी नक्की शिकाव्या. या वारकऱ्यांना जेवढी आपल्याला आपल्या पद्धतीने मदत करता येईल ती करावी, अन्यथा स्वतः वारी करण्याचा नक्की प्रयत्न करावा. याच नोटवर आज मी इथे थांबतो. पुनश्च एकदा रामकृष्ण हरी.